अशा प्रकारे आता खेळ खेळून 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 आणि गोपाळ दमले आणि गोपाळांना लागल्या भुका.
दमले. भुका.
म्हणून खांदी भार पोटी भूक आणि काय खेळायाचे सुख.
काय खेळावयाचे सुख.
भगवंताने सांगितलं चला वळू गाई आणि बैसू देऊ एके ठाई, बहु केली वनवन पाय किती झाला शीन. ऐका, अशा अवस्थेमध्ये आता सर्व गोपाळ सवंगडी त्या ठिकाणी आपले गोलाकार बसलेले आहेत. आता सूर्यदेवतेने या ठिकाणी आता प्रकाश दिलेला आहे, आपल्याला थोडी अडचण येणारच आहे. असं वाटत होतं की थोडं वातावरण जर चांगलं असतं तर सर्वांना एकच गोल होईल, पण तरी प्रयत्न करू आपण, असे दोन साईड होतील आपल्या, बघू आता जे होईल ते. म्हणून सर्व गोपाळ गोलाकार बसले आणि मध्यभागी आता भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आपण बसले. मुला मध्यभागी बसे कृष्ण तेवी. ऐका, आता सर्व छोटे छोटे जे गोपाळ होते ते देवाच्या जवळ जवळ आले. छोटे माणसं जवळ आले, मोठे नाही. मोठे मोठे म्हणजे लक्षात घ्या, जे अहंकारी होते मोठे ते असतात, अहंकारी जे होते ते लांब, देवापासून लांब. चालतं महाराज तुमचं, आम्हाला काही काम नाही, चालतं तुमचं, तुमचं काय चालतं. अहंकारी माणसं दूर राहतात आणि जे सज्जन भक्तिवान असतात ते देवाच्या जवळ येतात. त्या देवाने हाकलून लावलं तरी ते, त्यांना काही म्हटलं तरी ते, लक्षात घ्या, काही म्हटलं आणि हाकलून लावलं तरी जो भक्तीतून जात नाही तो भक्त. आणि एकदा जर म्हटलं की बरोबर नाही वाजवलं का आरती, बस इतकं काम झालं, बरोबर नाही वाजवलं का, चुकलं नाही बोलणं, चुकलं का बोलणं नाही, बरोबर वाजवला नाही, बरोबर वाजव, चुकलं का नाही चुकलं, पण एवढ्या म्हणण्यामुळे अनेक टाळकरी घरी गेले. आता बंद पडले ते. हा महाराज आम्हाला म्हणता बरोबर वाजवलं नाही का आजपासून, मग बंद कोणाचं बंद पडलं, बंद कोणाचं पडलं, तोटा कोणाचा झाला? लक्षात घ्या, परमार्थ जसं चालत नाही. कारण अधिकारी पुरुष एखादा तुम्हाला जर किंवा बोलत असेल तर तो तुम्ही दुरुस्त व्हावे म्हणून बोलतो, तुम्हाला किंमत यावी म्हणून बोलतो, तुम्हाला समाजात मान्यता यावी म्हणून बोलतो, तुम्ही कलाकार व्हावे म्हणून बोलतो. त्याची अपेक्षा असते की आपला कलाकार हा कलाकार झाला पाहिजे म्हणून बोलतो. लक्षात घ्या. पण अहंकारी जे माणसं असतात ना, त्या अहंकारी माणसाला जरा राग येतो.
म्हणून भक्ती करण्याकरता त्यामध्ये सत्वगुणाची गरज आहे. ऐका, असे ते लहान लहान गोपाळ अष्टदलाप्रमाणे त्या बारीक पाकळ्या जशा जवळ असतात तशा त्या जवळ, आणि बाकीचे अभिमानी गोपाळजी बाहेर लांब लांब बसले. आणि असे सर्व बसल्याच्या नंतर आता भगवान कृष्ण परमात्म्याने आता यमुनेच्या तीरावरचा हा सोहळा आहे, सुंदर सोहळा आहे. आणि अशा या सोहळ्यामध्ये आणि भगवान कृष्ण परमात्म्याने सर्वांना सूचना दिली, हे गोपाळांनो, जशी माझी शिदुरी आहे तशी तुमची शिदुरी असेल तर तुम्ही या ठिकाणी थांबा, नाहीतर घरी जा. गोपाळ घाबरले. गोपाळ म्हणायला लागले, देवा हे काय भानगड आहे, तुला आम्ही आतापर्यंत साथ दिली, आई शेवटच्या दिवशी भोजनाच्या दिवशी तू असं काय म्हणणं काय तुझं? माझे आहे कैसे पाहे, नाही तरी घरा जाये, आणि चोरून या माये नवनीत आणावे. माझी जशी शिदुरी आहे तशी तुमची असेल तर थांबा, नाहीतर घरी जा. काय पाहिजे? शुद्ध चित्त. तिथे काय पाहिजे आहे? शुद्ध चित्त. म्हणून माझी शिदुरी म्हणजे शुद्ध चित्ताची शिदुरी आहे, तशी तुमची असेल तर थांबा, नाहीतर घरी जा. त्यावेळेला कारण हा काला जो आहे ना, हा वारकऱ्यांच्या संगतीत झाला, हा देवांना दुर्लभ आहे. देवलोक आलेत, आताही देवलोक वरती असतील, आपल्याला दिसत नसतील. काला जिथे असतो तिथे ते वरती असतात. ते विचार करतात, आम्ही येऊ का, आम्ही येऊ का? तुकाराम महाराज म्हणले, इथे काला आहे, भंडारा नाही आहे, येऊ नको. तुकाराम महाराजचं असं म्हणणं आहे, काला आहे, कारण काल्याकरता जर तुला यायचं असेल तर तू वारकरी पाहिजे. हा म्हणे एका भानगड आहे. हो, हा काला सेवन करण्याकरता दोन गोष्टी आहे. त्याच्यात तुम्ही बसणार नाही बरेचसे माणसं, पण आता पुढे बसा, आता आले म्हणून आता पुढे नियमात बसून घ्या, तुम्ही बसणार नाही, बरेच बसणार नाही. ज्याच्या ज्याच्या गळ्यामध्ये एक पवित्र तुळशीची माळा आहे त्याला हा काला भेटेल. जे एकादशीचं व्रत करणारे असतील त्यांच्याकरता हा काला आहे. हा बरं, आता तुमची शिदुरी आणली तर तुम्ही खाऊ शकता, पण हा काला घेण्याकरता माझे आहे कैसे पाहे, नाही तरी घरा जाये, आणि चोरून या माये नवनीत आणावे, असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं. गोपाळ भांडू लागले देवाशी, देवा अरे आम्ही 7 दिवसापासून इथे आहे, तुमच्या कार्यक्रमाला आहे, कथेला आहे, सर्व आहे, आणि आज हा नियम तुम्ही कसं काय टाकला मध्ये? आम्ही जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही, भांडायला लागले ते. तुम्ही हाकलून लावलं तरी आम्ही जाणार. त्यावेळेला हा वाद सुरू झाला अनेक ठिकाणी. तुकाराम महाराज म्हणलं काय भानगड आहे? म्हणलं असं असं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुमचं हे चुकतंय, कारण असं नका करा, कारण हे माणसं आहे ना बिचारे, हे तुमच्यासाठीच आहे, तुमची भक्ती करणार आहे, साधक आहे, आज ना उद्या.
ते परमार्थाला लागतील म्हणून त्यांना तुम्ही विनाश करू, म्हणजे आपला त्यांना तुम्ही विन्मुख करू नका, तर त्यांना तुम्ही प्रसाद द्या. मग भगवंताच्या म्हणजे संतांच्या मध्यस्थीमुळे आपल्याला काला भेटतोय. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ. तुकाराम महाराज म्हणतात काला वैकुंठात काय आहे? दुर्लभ आहे. आगी ओस अमरावती काला पहावया येती देव विसरती देवावा तुला. तो वैकुंठात दुर्लभ आहे, मग तो वैकुंठातला दुर्लभ काला आज या ठिकाणी सद्गुरूंच्या कृपा प्रसादानं आणि आपल्याला या पवित्र मंदिराच्या या प्रांगणामध्ये आणि या ठिकाणी प्राप्त होतो आहे. पण तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष लाभ संत संगे, म्हणून ज्या संतांच्या संगतीने हा अवर्णनीय काल्याचा आनंद आपल्याला प्राप्त होतो. एक वा मोठ्या प्रमाणे त्या संतांच्या नामाचा जय होय. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ऐका, सर्व गोपाळ त्या ठिकाणी आपले परमात्मा त्या ठिकाणी बसलेला आहे आणि हा काल्याचा सेवन प्रसाद करण्याकरता यमुनेच्या पवित्र वाळवंटामधला हा सोहळा आहे. गोपाळ सवंगडी त्या ठिकाणी आले. तोच काला चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटामध्ये आणि साधू संतांनी केला. एकच काडी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराय गोपाळासी लाया वाटी. ऐका, त्या ठिकाणी देखील तो काला झाला. तोच काला आज पवित्र अशा प्रकारे सद्गुरूंच्या सानिध्यात सद्गुरू झेंडूजी बाबा बेडीकर यांच्या या परंपरेच्या माध्यमातून आणि या ठिकाणी तापीच्या या पवित्र वाळवंटामध्ये आपल्या श्री गुरूंच्या संगतीमध्ये आणि या ठिकाणी आणि हा अवर्णीय अशा प्रकारचा काला या ठिकाणी आपला प्राप्त होतोय. शुकाचार्य त्याचं वर्णन करतात. हरी बिभ्रद्वेणुं जठरपटय शृंगवेत्रैककक्षे वामे पानो वस्त्रज्वालं तत्फलान्यङ्गलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिशोधन आशयन्नर्भविस्वयि स्वर्गे लोके निशति विभूते यज्ञभूद्बालके. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
कृष्ण.
अवघा जनी प्रकाश मला वाटून प्रकाश. जयला कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश. काला वाटू एकमेका वैष्णवीचा संभ्रम, वैष्णवीचा संभ्रम, वैष्णवीचा संभ्रम. काला वाटू एक प्रकाश, अवघा जनी प्रकाश.
तुका म्हणे भूमंडळी.
तुका म्हणे भो मंडळी, तुका म्हणे भो मंडळी.
मंडळी तुका म्हणे भूमंडळी.
तुका म्हणे ओ मंडळी, तुका म्हणे ओ मंडळी.
आम्ही बरे जाऊ द्या. आम्ही बरे वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे.
आम्ही बरे वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे. काला वाटू एकमेका, काला वाटू एक
वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे, आम्ही बरे वीरगाडे.
काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवानिका संभ्रम, वैष्णवानिका संभ्रम, वैष्णवानिका संभ्रम, वैष्णवानिका वैष्णवनिका संभ्रम आला वासुदेव भेटा, आला वासुदेव भेटा.
वैष्णवनीचा संभ्रम वैष्णवीचा.